आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाण येथील मराठी सेमी माध्यम, इंग्लिश मीडियम आणि CBSE विभागातील गव्हर्नमेंट NCCचे कॅडेट 57 महाराष्ट्र बटालियन NCC Ahmednagar या ठिकाणी कॅम्पमध्ये सहभागी झाले असून CATC 222 annual training camp 10 September ते 19 सप्टेंबर या कालावधीमध्ये संपन्न झाला आहे. आत्मा मालिक संकुलातील NCC कॅडेटला 14 गोल्ड मेडल, 8 सिल्वर मेडल असे एकूण 22 पदके प्राप्त झाली आहे. त्यामध्ये group dance, best firing, rifle training, सांस्कृतिक कार्यक्रम, ड्रिल या विविध प्रकारामध्ये विविध पदके प्राप्त झाली असून हा कॅम्प यशस्वीरित्या विद्यार्थ्यांनी पूर्ण केला. CATC 222 combine annual training कॅम्पसाठी गेलेल्या सर्व कॅडेट्सला वसतिगृह व्यवस्थापक तथा मिलिटरी प्रशिक्षक साईनाथजी वरपे सर, प्रवीण पटारे, हेमाकांत पाटील, चेतन गिरमे, सुधीर नाकाडे, NCC ANO Ravindra Nendre, Sonali Musmade, MCC instructor Saurabh Solshe, Raju Patil, Amol Wagh, dance विभागाचे राकेश सर, हरीश सर या सर्वांचं मार्गदर्शन लाभलं आहे. यशवंत विद्यार्थ्यांचे परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.